मार्केटला आले. गल्ली नंबर, ही गल्ली नंबरला आपण 2ला आलेलो आहे. आणि यांच्याकडे मी ना एक ग्रिल घेतलेला आहे आणि आणि एक होममेड असं आपण ग्रिल घेतलेला आहे, ते मी तुम्हाला शूटमध्ये दाखवते. आणि आता आपण डायरेक्ट आपण लाईव्हला आलेलो आहे, तर सगळ्यांनी नक्की लाईव्हला या आता. आणि मी लाईव्ह करते कारण पटकन तुम्हाला असं बघायला मिळेल कुठल्या शॉपमध्ये आहे ते. तर हे बघा, इथे आहे ना, बघू शकता तुम्ही, हे जे आहेत हे लोखंडी ग्रिल आहेत आणि हे सगळे आपण घरगुती नाही आहे, तर हे आपण घरगुतीसाठी सुद्धा तुम्हाला दाखवते. हे तर ज्यांना बिझनेस करायचा आहे तर हे जे ग्रिल आहे हे त्यांच्यासाठी आहे. आणि आपल्याला घरगुती हवे असेल तर हे छोटे गॅल्वनसचे आहेत. तर तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये साईज वाईज आहे, याच्यात लहान साईजसुद्धा आहे, कारण आता वजन असल्यामुळे आपण त्यांना काढायला नाही सांगत आहे. तर आता आपण हे बघूया, इथे हे जे आहे ते लोखंडी आहेत आणि ते आहे ते गॅल्वनसचे आहेत. तर होममेडसाठी हे खूप योग्य आहे, होममेडसाठी हे खूप योग्य आहे. आणि तुम्हाला बिझनेस वगैरे करण्यासाठी ही साईज वाईज आहे, तर तुम्ही ग्रिल बघू शकता.
2 मिनिट.
हे बघा, या साईजमध्ये सगळं आहे. आणि आता आपल्याकडे मी घरच्यासाठी घेतलेलं आहे, हे छोटंसंच घेतलेलं आहे ग्रिल. आणि हे आहे एक शेगडी आहे. तुम्हाला साईज वाईज ज्यांना बिझनेस करायचा असेल, ज्यांना बिझनेस करायचा असेल लोकांसाठी हे खूप छान आहे. छोटे छोटे यांच्याकडे आहे ना, मी साईज वाईज तुम्हाला दाखवते. तर ग्रिल आहे, पुन्हा टोस्टर वगैरे आहे ते यांच्याकडे आणि हे तंदूर ग्रिल आहे. तर आता आपण बघतोय त्यांच्याकडे आपण आहे ना थोडे अजून एक वेगवेगळे भांडी बघूया. तर भाई, आपका नाम बताओ जरा.
हाँ, याद रखना.
नाम बताएंगे आप?
हाँ, बोलो. संजय.
हाँ, पूरा नाम बताओ ना.
संजय कुमार.
हाँ, अपना एड्रेस थोड़ा बताओ, ये क्या है?
AM enterprise दुकान का नाम है.
कौन सा नाम है?
AM enterprise.
अच्छा, और गली नंबर कितना है ये अपना?
दूसरी गली है.
अरे, मार्केट कौन सा है?
क्रिकेटर मार्केट है.
कांटेक्ट नंबर बोलो आपका.
अपना बताओ ना.
हाँ, नहीं नहीं, जो इसमें हाँ, सेठ का बोलो.
बोलो. 91 21777517.
अच्छा, तो अपने पास क्या क्या मिलता है भाई, अभी जरा थोड़ा
सब मिलेगा, होटल का सब सामान मिलेगा.
<clears throat> ये होटल का सब सामान आपके पास मिलेगा. तो क्या क्या है आपके पास, जरा दिखाएंगे? मतलब ये
अपना घर के लिए है.
हाँ, शुरू और अपना रेट कहाँ से शुरू होते हैं?
पकड़ है. अपना रेट है मतलब कैटर्स के लिए.
क्या मतलब ऐसे छोटा मोटा जो चीज़ है, स्पून स्पून से लेके?
मतलब अपना समझ लो कोई स्पून से मतलब 40 रुपये डजन से शुरू है.
40 रुपये डझन से सुरू आहे. तर तुम्ही पाहिलं, इथे 40 रुपये डझनपासून स्पून वगैरे आहेत आणि बरेच आपल्याला व्हरायटी आहेत.
35,000.
आणि तुम्हाला जर ग्रिलसाठी जर शीख वगैरे हवी असेल शीग निकाल. तर ग्रिलसाठी हा शीग वगैरे आहेत.
ये सीख नहीं है,
शीग वगैरे पण यांच्याकडे आहे.
सीख उधर मिलेगा। हाँ सब मिलेगा सब।
हां, तर यांच्याकडे शीग वगैरे आहे ग्रिलसाठी. तर आपल्याकडे ग्रिलचे आपण भांडी बघितलेले आहेत, कुठल्या पद्धतीचे आहेत ते.
चल ठीक है,
आणि हे बघा, तुम्ही बघू शकता यांच्याकडे जे आप्पे पात्र आहे, हे बिडाचे भांडी आहेत.
अब लगाए तो फायदा है 5 मिनट। हाँ हाँ, बीड़ा बीड़ा।
हे बिडाची भांडी आहेत त्यांच्याकडे. काय प्राइस आहे याची?
350।
350. अच्छा, ओरिजिनल बीड आहे आपले, ओरिजिनल बीड.
ओरिजिनल
आणि तवे कसे आहेत आपले?
ये भी 350।
हे पण बिडाचे आहेत.
हाँ,
तर हे बिडाचे तवे बघा तुम्ही, ठीक बघू शकता केवढे आहे. तर हे जाड बघू शकता तुम्ही किती आहे. आणि एक आहे आपल्याकडे टोस्टर आहे. हे टोस्टर नाही, आपलं घावणे वगैरे घावण्यासाठी बघा.
ये घावना घावना अप्पे का मिलेगा, मैं बता रहा हूँ आपको, आप ये घावने का अप्पे का है, ये अपना चपाती का है, ये अपना घावने का है, अपना डोसे का है, लोखंड का, हाँ चपाती का है, अपना तेल का कढ़ाई मिलेगा,
आप्पे आहे, घावणे आहेत. हां हां, बोला. हां हां हां, डोशाचं वगैरे आहे. हां, चपातीचे आहेत. आणि कढाईची तुम्ही व्हरायटी बघू शकता ना, साईज वाईज भरपूर आहे त्यांच्याकडे.
हाँ और टाकी मिलेगा, आप साइज वैसा टाकी में मिल जाएगा।
आणि स्टीलचे सुद्धा आहे त्यांच्याकडे, साईज वाईज आहेत. तर आणि पुन्हा हे चहाच्या गाळण्या वगैरे. तर मी छोटे मोठे न सांगता तुम्हाला मोठे सांगते की कारण ह्यांच्याकडे कढईचे व्हरायटी आहेत. आणि जे ज्यांना हॉटेलसाठी ज्यांना जे ज्या वस्तू पाहिजेत तर ते सगळे काय ह्यांच्याकडे झाऱ्यांपासून सगळं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर हे झारे वगैरे यांच्याकडे आहेत, मोठे मोठे
पिंजरा का पिंजरा
बीटर वगैरे आहे, बीटर वगैरे आहे यांच्याकडे. आणि हे बघा तुम्ही, हे छोटे छोटे गोष्टी पण आहेत त्यांच्याकडे. तर जे काय हवं
मैडम इधर भी घुमा देना, गैस के भी सब मिलता है इधर।
तर हे सगळं काय आपल्याकडे आहे. बघा, हे सुद्धा शेगडी आहेत, ज्यांना हॉटेलसाठी ज्यांना हवं आहे तर तुम्ही बघू शकता. आणि साईज वाईज पण आहे इथे, तुम्ही बघू शकता. तर दुकान अलग आहे, एक ही आहे हे सगळं आप लोग का ये पुरा बाबा तो.
एक ही मिल जाएगा। हाँ मिलेगा।
आणि ह्यांच्याकडे इलेक्ट्रॉनिक्सचे वस्तू आहे समोर सुद्धा शॉपमध्ये.
ये सीढ़ी दिखा दिए
आणि शेगडीची तुम्ही साईज बघू शकता, घरच्या 8 बाय 8ची आहे आणि खूप सुंदर आहे हे.
ये 8 बाई 8 का है।
मी खरंच म्हणजे होममेडसाठी तर खूप छान आहे. अगदी आपल्याला छोटे पार्टीवेअर करण्यासाठी हे खूप सुंदर आहे. आणि पुन्हा तुम्ही आणि हे सुद्धा तुम्ही बघू शकता.
ये 10 बाई 10 है।
चलो
हे बघा,
ये 10 6 है।
हे स्टील काय आहे.
हाँ, ये स्टील का है, 12 6 है।
आणि हे याची प्राईस काय बेटा?
ये 1100 रुपये।
ह्याचे 1100 रुपये आहे. आणि ही 900ची आहे.
ये 900 रुपये है। वो 1000 रुपये है।
हां, आणि हे बघा, हे इसका क्या प्राईज आहे?
1000 1000।
1000 रुपये।
ह्याचे 1000 रुपये आहे. आणि हे होममेडसाठी खूप छान आहे.
100।
आणि रेट फिक्स आहे, कमी जास्त होणार?
हाँ, हो जाएगा.
तर ह्यांच्याकडे आहे ना रेटसुद्धा कमी जास्त करणार. जर जास्त जर वस्तू हवी असेल तर रेट कमी जास्त करून तुम्हाला देणार. आणि हे बघा, तुम्ही ही गल्ली बघू शकता. सगळं पूर्ण हे मार्केट जे आहे कीर्तिकर मार्केट आहे. आणि हे बघा, तुम्ही झारे वगैरे सुद्धा बघू शकता, केवढ्या साईज वाईज आहे इथे.
बट्टा है.
हे बघा, हे बघा. आणि आता यांच्याकडे मी येते आणि यांच्याकडे सुद्धा ह्याच लाईनमध्ये. दादा, काय काय आहे तुमच्याकडे?
टोप है.
कढईची साईज बघू शकता तुम्ही. ॲल्युमिनियमची कढई आहे आणि ही टोप आहे. स्टार्टिंग प्राईस किती आहे तुमच्याकडे?
स्टार्टिंग आएगा आपका 400 रुपए से.
400 रुपये से स्टार्टिंग है. जीरो मतलब स्टार्टिंग कम से कम में 400 आहे. कमीत कमी ह्यांच्याकडे 400 रुपयापासून आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जे आहेत, हे बघा तुम्ही, हे जे राईसचं जे चायनीजचं आपण राईस वगैरे हे करतो, पाणी गाळतो, ते ते राईससाठी हे बघा, हे मस्त हे आहेत. आणि हे फिशसाठी सुद्धा तुम्ही फिश फिश म्हणा, राईस म्हणा, काही तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. जेवढे कॅटरर्सचे जेवढे काही वस्तू हवेत तर हे बघा, तुम्ही बघू शकता. पुन्हा स्वीट स्वीट वगैरे झाकण्यासाठी वगैरे बघा, जिलेबी वगैरे ह्याच्यासाठी ही ही जाळी आहे, तुम्ही बघू शकता. आणि अजून बरेच व्हरायटी आहेत. आणि कढाईची आहे ना, तुम्ही ठीक बघू शकता केवढी मोठी कढाई. कितना कितना इसका प्राइस प्राइस कढाई का? कढाईची साईज बघा तुम्ही आता.
बोल रहा हूँ.
ते काढतायत, आपलं दाखवत आहेत. म्हणजे ह्या कीर्तिकर मार्केटला मी जेवढे काही तुम्हाला छोटे मोठे जे काय आहे ना, ते दाखवण्याचा प्रयत्न करते लाईव्हमध्ये.
ये आएगा 950 रुपए का.
हां.
950.
950पासून येत आहेत. ही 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 कढई बघा किती मोठी आहे आणि 950 रिजनेबल रेट आहे. पुन्हा हे टोपांची साईज आहे. तर इसका क्या है? ये पतीला का क्या है प्राइस है?
कौन सा?
ये वाला.
किलो पे है.
किलो पे है, अच्छा. कैसा कैसा किलो है वो?
वेट पे. वो आपका 550 रुपये केजी.
550 रुपये किलो, मतलब कौन सा भी हाँ.
ये 450.
किलो के हिसाब से, म्हणजे 450 रुपये किलो आहे. आणि हे?
ये 450, वो 550 रुपये.
हे 550 आणि हे 450 टोपांचे किलोच्या हिशोबाने आहे हे. तर बघू शकता तुम्ही, मी डायरेक्ट लाईव्हवर आलेली आहे, कारण हे सगळं आपल्याला लाईव्हवर दाखवण्यासाठी खूप योग्य पडेल. पाहिजे तर तुम्ही नंतर पुन्हा जाऊन माझ्या चॅनलला Chitra's Food and journey मध्ये तुम्ही बघू शकता.
तर केटरर्स के हर एक आइटम मिलेगा.
म्हणजे जेवढे ह्यांच्याकडे कॅटरर्सच्या ज्या वस्तू आहेत, तर ते प्रत्येक आयटम इथे भेटणार आहे.
आयटम मिलेगा.
तर तुम्ही बघू शकता, सगळं खूप छान छान आहे. आणि हे जे राईसचे जे कढाई आहेत
थाई ये चाइनीज क्या है?
क्या नाव काय ह्याचं?
थाई वाक, थाई वाक।
थायवॉक म्हणून बोलले जाते.
चाइनीज कढ़ाई।
हे बघा, यांच्यामुळे आपल्याला नावं सुद्धा कळले. ह्याला आपलं थायवॉक म्हणून बोलतात. तर हे बघा, हे खूप छान आहे कढई.
वो थोड़ा किल्ला तो आ रहे हैं।
म्हणजे ह्या ज्या आहेत ना आणि क्लीन क्लीन पण आहेत या.
ऐसा टेबल भी मिलेगा।
हां.
ऐसे स्टील का टेबल भी बना के दे देगा हम लोग. बनाता है.
पूर्ण सेट ह्यांच्याकडे मिळतो, जेवढं आपल्याला व्यावसायिक आहे त्या.
पीतल का भी टोप मिलेगा.
आणि पितळेची टोपं सुद्धा यांच्याकडे आहेत.
पीतल का भी टोप मिलेगा.
हाँ.
ऐसा जाली भी मिलेगा. ऐसा मोमोज का अपना बर्तन भी मिलेगा.
ये मोमोज का है क्या? मोमोज का क्या प्राइस है?
हाँ, मोमोज साइज के ऊपर है.
साइज के ऊपर है.
जैसा आप साइज लेंगे.
अच्छा.
1250.
और घर के लिए अपने को स्टीमर चाहिए तो कितना?
घर के लिए हाँ, वो भी मिलेगा. कम से कम मिल जाएगा आपका 950 का आ जाएगा, 950 का, 1100.
मतलब 1000 के आसपास आ जाएगा.
हाँ, छोटा वाला घर का अपना नॉर्मल.
ठीक है. नॉर्मल. पुन्हा आपल्याकडे मुझे लग रहा है ये कटिंग चॉपर आहे ना?
ये हाँ, कटिंग बोर्ड का ये चाइनीज झाड़ू है.
हे चॉपिंग बोर्ड आहे. हां, आता हे सगळं दाखवण्या जर काढायला गेलं तर त्यांना, कारण कस्टमर भरपूर येत असतात.
अपना ये ट्रे आएगा, मतलब हर एक आइटम मिलेगा.
तरी मी त्यांच्याकडून रिक्वेस्ट करून मी टाईम घेतलेला आहे.
ऐसा पलटा भी मिलेगा, दिखा दो एक बार.
आणि हे उलाटणं वगैरे बघा, तुम्ही बघू शकता.
पलटा भी मिलेगा ऐसा.
आणि चिमटा वगैरे आहे कोळशासाठी वगैरे, ते सुद्धा आहे यांच्याकडे. तर असे
इसमें स्टील का भी कढ़ाई मिलेगा.
अच्छा.
इसमें स्टील का भी मिलेगा, स्टील की कढ़ाई मिलेगा, ऐसा इंडेलियम का मिलेगा, ट्रिपलाई का मिलेगा.
आणि स्टीलच्या कढाई वगैरे सुद्धा. अच्छा.
हाँ, बहुत सारा आइटम अपने पास है.
यांच्याकडे भरपूर आहे. वो ट्रे जरा बताना भाई वो.
ऐसा ये जर्मन का ट्रे भी मिलेगा.
हाँ, एल्यूमिनियम का. हाँ, ये स्टार्टिंग क्या है? जरा अंदर का बताओ.
अंदर का आपको मिलेगा 350 वाला, 300, 350, 250, 400, जैसा आप साइज लेंगे उस हिसाब से प्राइस है.
350 वाला. वैसा आएगा.
हाँ, किधर गया?
अच्छा.
अपना जर्मन का तवा भी मिलेगा, लोखंड का भी तवा मिलेगा, चपाती का, भाकरी का भी मिलेगा.
आपका कांटेक्ट नंबर कुछ है?
हाँ, देता हूँ ना.
आपका जो दुकान का ऑनर है उनका नंबर?
उनका ही नंबर बता रहा हूँ, बोलो.
हाँ.
9821777517.
तर हे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. कार्ड वगैरे कुछ है क्या आपका?
हाँ, कार्ड है ना, देता हूँ.
तर आता मी तुम्हाला आहे ना, ये दोनों एक ही नंबर है, दोन्ही दोनों एक ही आहे.
हाँ हाँ, सब एक ही.
हाँ, वहां से लेके वहां तक सब एक ही
म्हणजे हे आहे ना, बघा, हे लाईनीत आहे ना, ह्यांचं पूर्ण हे आहे शॉप हा.
है.
हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि आता ह्यांचा आहे ना, आपण कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा तुम्हाला मी लाईव्हवर हे करते.
पागल है।
तर तुम्ही
कार्ड दे देना.
कार्ड दे रहा हूँ तो आपका नंबर लिखा था.
ये कार्ड देना.
पर्सनल नंबर नहीं देना, कॉन्टैक्ट नंबर देना.
कॉन्टेक्ट नंबर ही देगा, कॉन्टेक्ट ही नंबर देता हूँ मैं.
हाँ, कॉन्टैक्ट नंबर है जो इधर आके डायरेक्ट सेठ से बात करेगा.
सेठ से बात करना है, ठीक
हाँ.
सेठ का नंबर दे,
है,
हाँ, पर्सनल नंबर किसी का भी मत दो,
अपना क्यों दे रहा?
पर्सनल नहीं.
जो ऑनर है उनका ही नंबर देना.
चलो इस पे.
हाँ, जो काका का नंबर है, तर हे एक एक काका का नंबर है जो इधर बैठते.
सबका
हाँ, हे बघा, तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर आहे ना, बघू शकता.
ए सचिन, दादी निकाल दे.
ये कार्ड है आपका?
हाँ,
और उधर से भी लेना आंटी, इधर से भी ये भी है.
हाँ.
ये बाजू में भी से घुमा के दिखा दो एक बार आप.
हाँ, वो आणि हे बघा.
ये दुकान का हर
आणि मी मुद्दामून कुठल्याही ह्यांचा नंबर घेत नाही. मी जे ऑनर आहेत त्यांचाच नंबर घेतलेला आहे. तर कोणी ह्या
फोटो आवे के बराबर.
तर तुम्ही बघू शकता, ही भांडी बघा किती छान छान भांडी आहेत. आणि आणि हे बघा, तुम्ही या इथे स्वतःहून बघा, रेट कमी जास्त तुम्ही करू शकता. खूप असे छान छान वस्तू आहेत त्यांच्याकडे. आणि जे आपल्याकडे शेगडी वगैरे आहे आहे हे बघा. आणि मला वाटतं ते डिलिव्हरीसाठी, बाळंतपणासाठी लागणाऱ्या शेगड्यासुद्धा आहेत त्यांच्याकडे. आणि हे बघा, हे सुद्धा भांडं त्यांच्याकडे मिळते. टेबल पूर्ण मिळतं. हे बघा, हे बघा, खूप छोटी आणि खूप मी खास तुमच्यासाठी आलेले एवढ्या गर्दीमधून, का तर मला कस्टमरपर्यंत आपलं पोचवायचं आहे की होलसेल मार्केट कोण आपण रिटेलला जे घेतो आपण म्हणजे तर आपल्याला होलसेल मार्केट दाखवायचं. या गल्ल्या तुम्ही बघू शकता, खूप लहान लहान गल्ली आहे इथे. आणि हे मी स्वतःसाठी घेतलेलं आहे हे छोटं ग्रिल. आणि हे गॅल्वनसचं आहे, कारण मला होममेडसाठी पाहिजे, बिझनेससाठी नाही पाहिजे. तर हे बिझनेससाठी ग्रिल बघा, तुम्ही बघू शकता, तंदूर ग्रिल वगैरे आहे इथे. तर ह्या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. आणि इथे इथे एक छोटं दुकान आहे. दादा, कसलं दुकान आहे तुमचं?
गॅस, गॅस.
गॅसचं आहे. गॅसचं कुठलं? हे शेगडी तुमचे आहेत. तर ह्या शेगडीचे प्राईस दादा मला सांगाल का किती ही शेगडी छोटी?
ये 1000 रुपये का.
ही 1000 रुपयाला आहे, स्टीलची शेगडी आहे. तर ह्या ह्या दादांचं पण एक शॉप आहे इथे. तर यांची ही जी आहे छोटी शेगडी आहे, हे बघा तुम्ही बघू शकता.
10 इंच है, 12 इंच, खालची 12 इंच.
आणि ही कितीला आहे?
ही 12 इंच 1200 रुपये.
12 इंची 1200, 1200 ना? 12 इंची 1200. तर हे बघा, साईज वाईज बघू शकता. आणि कोणाला असे हाईट वाईट पाहिजे असेल तर ती सुद्धा आहे, उंचीला आहे. त्याचं हे नॉक दिलेलं आहे इथे. या पद्धतीने सगळं आहे बघा. आणि पुढे तुम्ही ह्या गल्लीला आलात ना, तुम्हाला भरपूर असे भांड्यांचे सगळं शॉप मिळेल. पण मला इथे घ्यायचं होतं म्हणून मी तुम्हाला आज हे दाखवण्याचा हे प्रयत्न केलेला आहे. आणि प्लेटी वगैरे आहेत इथे मस्त असे, तुम्ही बघू शकता, ॲल्युमिनियमचे साईज वाईज आहे. पोळपीठ वगैरे आहे. तर पोळपीठचं तुम्ही बघू शकता की अखंड आहे तिथे, वेगवेगळे व्हरायटी आहेत. कारण एवढी गर्दी असते इथे, ह्या गल्लीला उभं राहण्यासाठी सुद्धा खूप खूप रश आहे, खूप गर्दी आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, कस्टमर तुम्ही इथे येतात. हे बघा, हे असे इथे येतात कस्टमर. आणि या कढई तुम्ही आहे ना झिरो, हे बघा साईज बघू शकता किती आहे हे. तर आज आपण दादरमध्ये आलेलो आहे. दादर वेस्ट आहे ना दादा हे? दादर वेस्टला आपण आलेलो आहे कीर्तिकर मार्केटला. तर तुम्ही बघू शकता स्पून वगैरे इथे आहेत.
ये अच्छा वाला है.
तर कोणाला यायचं असेल तर हा ॲड्रेस आहे, हा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचा. आणि आपण आलेलो आहे दादर वेस्टला आलेलो आहे, कीर्तिकर मार्केटला. शॉप नंबर गल्ली नंबर ही 2 आहे आणि शॉप नंबर 27, 28 आहे. तर हे बघा, मी याच्यावर दिलेलं आहे. तर कोणाला यायचं असेल होलसेल मार्केटला तर नक्की या आणि नक्की तुम्हाला हे इथे आवडेल. आणि ह्या बाऊल वगैरे पण बघा किती छान छान आहेत इथे. पुन्हा हे कटर आहेत. आता हे कटर आपल्याला आपण ऑनलाईन जास्त बघतो. तर हे बघा, हे पॅटीस वगैरे करण्याचे कटर आहेत इथे. पुन्हा मॅशर आहे, छोटे छोटे मॅशर आहेत. तर हे बघा, आता हे तवे सुद्धा तुम्ही बघू शकता, मोठे मोठे तवे आहेत. तर या मार्केटला ज्यांना घ्यायचं असेल, ज्यांना बिझनेसचं खरंच हे असेल, तर त्यांनी येऊन घेऊ शकता इथून. तर खूप अप्रतिम आहे हे, खूप मस्तच आहे ही भांडी. तर माझं Chitra's Food and journey चा हा प्रवास आहे. तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही नक्की या इथे व्हिजिटला या तुम्ही. आणि ह्या बाबांचं पण आपले एक एक मी चुला तुम्हाला दाखवलेला आहे, शेगडी आपले स्टीलमध्ये पण दाखवलेले आहेत. आणि बाबा, तो तुमचा पण कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
95995.
डबल काय नाव तुमचं?
मुकेश.
हां,
माझ्या दुकानाचं नाव केतन आहे, केतन.
दुकानाचं नाव यांचं केतन आहे. तर म्हणजे सगळेच समोरासमोरच आहे. एका गल्लीला आलात तर तुम्हाला सगळं काय भेटून जाईल. वेगवेगळ्या प्रकारचे हे आहेत, हे पण बघू शकता. ज्यांना शॉप पाणीपुरीचा हे असतं, गाडी असते, त्याच्यावर असे आपण चुले बघितलेले आहेत, ते सुद्धा इथे आहेत. तर शेगडीचे प्रकार आहेत, म्हणजे आपलं कोळशापासून ते इंधनपर्यंत आहे. तर हे सगळं काय हे बघा इकडे आहे.
हाँ सारे यहाँ खड़ा
तर हे अशा पद्धतीने हे बघा सगळे जेवढं पण तुम्ही बघू शकता इथे भांडी आहेत. हे या पद्धतीने सगळे आपण पाहिलेले आहेत.
टाट वोट सब है.
वो ऊपर जो है वो क्या है वो?
चम्मच, स्पून. वो चम्मच है.
नहीं, वो डब्बा जो दिख रहा है ऊपर.
वो सब अनाज का नापने के लिए.
हाँ, तर हे आहे ना आपलं धान्य वरती एक तुम्ही बघू शकता.
हम मेजरिंग है.
इधर नीचे नाही आहे ना हो?
नहीं.
धान्य मापायचं एक हे आहे ॲल्युमिनियमचं, वरती तुम्ही बघू शकता. तर आपलं उसको एक हिसाब रहेगा ना, किलो का, 2 किलो का.
हाँ, एक
हा, माप आहे, तर किलोच्या हिशोबाने माप आहे. आपण पायली बिली बोलतो त्याप्रमाणेच आहे हे. तर ह्या 1 किलोपासून सुरुवात आहे यांच्याकडे. तर हे बघा, आता अजून काय और क्या है दिखाने के लिए? ये भी
सब है, मतलब बेलन बेलन सब है.
वाटी वाटी सब है, पक्कड़ है, बेलन है.
लाटणं वगैरे आहे, शीख वगैरे. शीख दिखाया नाही आपने?
हे सचिन, सीख दिखा, सीख देखो.
सचिन.
एखादी शीख पण आपण बघूया जे तंदूरसाठी आपल्याला लागणारं आहे.
आणि हे बघा, आता इथे इथे बरेच काहीतरी भांडी आहेत अजून आणि स्टीलचे डब्बे आहेत. ये इसका क्या प्राइस है स्टील का डब्बा का?
ये वाला 450 KG.
Kilo के हिसाब से?
किलो के हिसाब से है।
किलो के हिसाब में कितना बैठता है ऐसा टिप डब्बा?
अभी ऐसे किलो के हिसाब से कम से कम ये डब्बा लेंगे तो कम कोई 7 किलो, 8 किलो, 10 किलो, जैसे कि डब्बा लेंगे।
कौन सा? 12 इंच का
कोई 4 का लेता है, कोई 3 का लेता है।
नहीं, अभी साढ़े नहीं नहीं अभी 1 किलो पकड़ेगा तो कितना डब्बा बैठता है?
अब साइज के ऊपर, जैसे आप साइज लेंगे, छोटा बड़ा साइज, इससे हिसाब प्राइस।
तो अभी ये 1 किलो का रहेगा डब्बा?
अभी ये समझ लो डब्बा एक लेंगे, हाँ, कम से कम, हाँ, 450 रुपया।
1 किलो मतलब ये 450 रुपये का हो गया. अच्छा.
ऐसा ये तंदूर का सीख है ये.
आणि ही तंदूरची शीख आहे बघा, खूप छान आहे.
पनीर टिक्का.
क्या प्राइस है ये शीख का?
किसका?
इसका?
इसका 35.
हाँ, 35 रुपये. बघा किती रिझनेबल आहे तिथे. तर आणि साईज वाईज आहे यांच्याकडे
ये साइज के ऊपर है.
ये सचिन, इनको 12 इंच का पाओ, इसका जाली दे पिज्जा
असं.
ए, इसको लॉक खोल देना.
का।
है ना उसमें.
नहीं है इसमें। जा
आणि ही जाळी तुम्ही बघू शकता एक.
जा, इसके पास छोड़ के तुरंत चलिए जाओ से वो तो उस लड़के के पास जा, पिज्जा का जाली
आता मी स्वतःला सुद्धा ही पिझ्झाची जाळी घेणार आहे.
उसमें फोन लगेगा.
तुरंत आया, इसके पास छोड़ के चला.
हे बघा, जरा दिखाओ साइज, पिझ्झा का साइज.
देखो सब छोटा बड़ा.
हाँ, ये कितना साइज है ये?
ये 8 इंच. 8 इंच.
8 इंचाचं है. इतना पिझ्झा रहते हैं ना छोटा वाला?
हाँ यार, हाँ, छोटा रहता 8 इंच, 7 इंच, 6 इंच, 12 इंच, जैसा चाहिए छोटा बड़ा से.
अच्छा. अच्छा. अच्छा.
15 इंच, 20 इंच, सब है अपने.
ज़्यादा करके 8 इंच का रहते हैं ना?
हाँ, 8 इंच से 12 तक चलता है ज़्यादा करके.
ज़्यादा चलते हैं, 8 और 12 चलते हैं ना?
8 से 12 तक.
ही पिझ्झाची जाळी आहे, ही बघा. अगदी बेबी आपण स्मॉल पिझ्झा जे आहे त्याची सुद्धा आहे. हे बघा, खूप छान आहे, मस्त आहे हे सगळं. तर हा आपला लाईव्ह आपण दाखवलेला आहे आणि पिंजऱ्यांचे पण प्रकार आहे त्यांच्याकडे. हे बघा,
खाली बघा, त्या दोघांना सांग मग.
पिंजऱ्यांचे सुद्धा प्रकार आहेत, तर बघू शकता तुम्ही.
नाही पडली काय पण.
तर हे बघा, हे खूप असे आणि हे म्हणजे जो पिंजरे आहेत उंदीर पकडण्याचे आहेत मला वाटतं. उंदीर पकडण्याचे आहेत ना हे पिंजरे? म्हणजे हे बघा, वेगवेगळे स्क्वेअरमध्ये आहे, राऊंडमध्ये आहे आणि इथे लाकडीमध्ये सुद्धा आहेत. पुन्हा डोशाचा तवा वगैरे आहे इथे. बरेच व्हरायटी आहे, तर तुम्ही नक्की या. आणि आता हे लाईव्ह मी तुम्हाला एवढ्या ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे, नक्की माझ्या चॅनेलला जाऊन पुन्हा तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे लाईव्ह आपण समाप्त करतोय. यांच्याकडे वाट्यांचे प्रकार आहे, म्हणजे जेवढे घरातले वस्तू तुम्हाला जे जे पाहिजे त्याचे साचे सुद्धा आहेत. कटर में कौन सा कौन सा बिस्किट कटर वगैरह है?
बिस्किट कटर नहीं.
नहीं, बिस्किट का. बेकरी का क्या है? बेकरी का कुछ है आपके पास?
बेकरी का चाकू वाकू सब मिल जाएगा.
अच्छा.
छोटा बड़ा जैसा चाहिए, केक का सब सब.
केक का वगैरह कुछ बर्तन? केक का क्या रहता है?
केक का नहीं है.
केक्स का नाही आहे. अच्छा, केक्स यांच्याकडे नाही आहे. तर ज्यांना हॉटेलचं साठी वस्तू लागणार आहे तर या मार्केटला नक्की या आणि खूप अप्रतिम वस्तू आहेत, आपल्याला किलोच्या हिशोबाने मिळणार आहे.
ए से जेड तक होटल, कैटरिंग, घर का जो चाहिए सब मिल जाएगा.
अच्छा.
ए से जेड तक सब.
तर हे सगळं काय आपलं भेटेल यांच्या शॉपमध्ये.
अजून काही नाही ना दाखवायला? हे पेटी, अच्छा, ये क्या है भैया? सामान रखने का अपना
हाँ, सामान
ये डिब्बा है सामान रखने का।
संदूक, क्या बोलते हैं इसको? संदूक बोलते हैं हिंदीमध्ये.
हाँ,
संदूक म्हणजे पेटी जे आहे, धान्य पण ठेव, कुछ भी रख सकते हैं मतलब.
कुछ भी रख सकते हैं.
म्हणजे हे आपल्याला स्टोरेजसाठी छान आहे, काही ठेवू शकतो आपण. तर ह्या पद्धतीने हे सगळं आहे, हे बघा. आणि अजून
150-200 किलो तक का है अपने पास.
अच्छा, म्हणजे हे 200 किलोपर्यंत हे स्टोरेज आहे आपल्याकडे.
हाँ.
आणि हा स्क्वेअरमध्ये आहे. हा मग तुम्ही स्टोरेज म्हणून सुद्धा यूज करू शकता आणि त्याच्यावर तुम्ही
क्या कितना बड़ा चाहिए था?
बोल सकते हो ना, कितना छोटा चाहिए?
हे बघा.
निकालो और निकालूं.
ये
एक मिनट, आप इधर आओ.
तर आता आपण आपलं हां, तर आता आपण आपला लाईव्ह आपण बंद करत आहे आणि तुम्हाला हे सांगितलेलं आहे, ॲड्रेस दिलेला आहे. पुन्हा तुम्ही ॲड्रेस बघू शकता. तर हा हे जे कीर्तिकर मार्केटला आहे, हे गल्ली नंबर 2ला आहे आणि याच्यावर शॉप नंबर वगैरे दिलेला आहे. नक्की या तुम्ही आणि तुम्हाला सगळ्या वस्तू इथे भेटले जाईल. पुन्हा आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ्यासुद्धा आहेत त्यांच्याकडे. मी तुम्हाला अजून एक स्क्वेअरमध्ये जाळी दाखवते, वरती आहे.
650.
मी त्यांना आता काढायला सांगते ती जाळी. तर त्याची प्राईस वगैरे आपण विचारूया कितीला आहे ते. हे बघा, ही स्क्वेअरमध्ये जाळी आहे.
कम ही बोला आपको मैं, ज़्यादा थोड़ी भाव बोला.
तर मी माझ्या आता मी काय काय वस्तू घेणार मी माझ्या चॅनेलला तुम्हाला नक्की दाखवते.
ये जाड़ा है. जाड़ा है ना, पतला नहीं दे रहा हूँ, जाड़ा है.
तर धन्यवाद सगळ्यांना आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food and journey ला. तर धन्यवाद सर्वांना.
600 रुपया दो. देख रहे, इतना कम भाव गिराए के तब वो.
अरे अरे, एक मिनट, नहीं तो कैंसिल हो जाएगा ना, तो प्रॉब्लम हो जाएगा. You are the that want you the stop.
दिया है कैसे?
क्या चाहिए था?
इडली का भांडा.
कितना बड़ा? स्टील का नहीं है.
हाँ?